बाभळेश्वर येथील विद्याविकास पब्लिक स्कूल आणि नाथाजी पाटील म्हस्के ज्युनियर कॉलेजचा एकोणतीसवा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा आणि पारितोषिक वितरण समारंभ नुकताच पार पडला. तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीरामपूरच्या नगराध्यक्ष अनुराधा आदिक यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कैलासवासी नाथाजी पाटील म्हस्के शैक्षणिक संस्था बाभळेश्वर संस्थेचे संस्थापक रावसाहेब नाथाजी म्हस्के पाटील, अध्यक्ष रावसाहेब पाटील म्हस्के मित्रमंडळाचे अध्यक्ष Ramnath Appasaheb Nirmal, R B S B Shrirampur कॉलेजचे प्राध्यापक मोहनराव सांगळे, महाविद्यालयाचे माजी संचालक सुधीर म्हस्के, प्राचार्य नालकर, कांदळकर डिबी आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापिका सुनीता निर्मळ यांनी केलं.
खूप छान दिवस होते, मेमोरेबल. टीचर्स पण खूप छान होते. अं, आमचे टीचर्स सगळे सब्जेक्ट इझी करून दिले. काही असं अडचणीचं काहीच आढळलं नाही, त्यामुळं कुठंच अडचण नाही आली. आजच्या जीवनात जिथं कुठं पोहोचतो, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रत्येक पावलावर टीचर्सची आठवण येते. नालकर सर, मॅडम सगळ्यांनी खूप खूप सपोर्ट केलं. आता जिथं पोहोचवलं त्यासाठी खूप खूप thank you.
यावेळी उपस्थित पाहुण्यांचा सत्कारही महाविद्यालयाच्या वतीनं करण्यात आला. तर त्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर केले.
ओम वरपे या विद्यार्थ्यांनी स्टेजवर यायचंय.
वरपे.
तर यावेळी धावण्याच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेला विद्यार्थी आरोह म्हस्के, सर्वोत्कृष्ट खेळाडू संस्कार बेंद्रे, कल्याणी शेळके यांनीही बक्षिसं पटकावली. मान्यवरांच्या हस्ते ही बक्षिसं त्यांना सुपूर्द करण्यात आली. तर त्यानंतर मोहनराव सांगळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
करणारे हितचिंतक, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माननीय कोकरे पाटील, संपूर्ण मान्यवर, माननीय मॅनेजर लामगे साहेब, खरं म्हणजे आजचा हा जो कार्यक्रम आहे हा महाविद्या हा कॉलेजचा किंवा या विद्यालयाचा अत्यंत गोड असा कार्यक्रम आहे. वर्षभरामध्ये शैक्षणिकदृष्ट्या केलेली वाटचाल आणि त्याचबरोबर सर्वांगीण झालेला विकास याचा थोडासा आलेख काढण्यासाठी हा कार्यक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे.
याप्रसंगी रामनाथ निर्मळ, रावसाहेब नाथाजी म्हस्के, नगराध्यक्ष अनुराधा अधिक यांनीही आपली मनोगत व्यक्त केली.
असेल, पण आम्हा दोघांनाही संकोच व्हायचा मनात की ही व्यक्ती इतकी मोठी आहे, इतकी मोठी आहे. आम्ही रात्रंदिवस त्यांच्याबरोबर असल्यामुळे आणि कर्मधर्म संयोगाने परमेश्वर कसा असतो की मला पण सांगायचं की आम्ही या कार्यक्रमाला गोविंदरावजींना आमच्या मनात असूनही बोलू शकलो नाही संकोचाने, पण परमेश्वराने आम्हाला कदाचित या ठिकाणी आमचा पराजय केला आणि परमेश्वराने सांगितलं की गोविंदरावजींना आणत नाही काय, गोविंदरावच्या मुलींना आणायला होतो मला. आणि परमेश्वराने त्याच पद्धतीनं आमच्याकडून हे घडून घेतलं. आणि नाही गोविंदराव, पण गोविंदरावांच्या नंतर गोविंदरावांचा वारसा सांगणाऱ्या आणि गोविंदरावांचे पूर्ण संस्कार ज्यांच्यामध्ये आहेत ते अनुताईंना या ठिकाणी बोलावलं आपण.
अशा प्रकारचं कटाक्षानं पाहून आपण या परिसरात एक सर्वसामान्यांच्या मुलांना
शिक्षण.
इंग्रजी माध्यमातलं शिक्षण आणि वाजवी फीमध्ये मिळणारं शिक्षण म्हणून आपल्या विद्यालयाचं हळूहळू नावलौकिक वाढत गेलं. सुरुवातीला एक बस, नंतर दुसरी, चार वर्षांनी तिसरी, पाच वर्षांनी चौथी, दरवर्षी एक एक बस वाढवत आपण अकरा बसच्या माध्यमातून आज मुलांना परिसरातून सुविधा देऊन या ठिकाणी आदर्शवत मुलं घडतील.
आज मी इथे श्री नाथाजी पाटील मस्के एज्युकेशन सोसायटीच्या विद्या विकास पब्लिक स्कूल आणि नाथाजी पाटील मस्के ज्युनियर कॉलेज यांच्या एकोणतीसव्या ॲन्युअल डे कार्यक्रमासाठी आलेली आहे. खरंच इथे आलेले असताना खूप आनंद होत आहे. ही शाळा गोर गरिबातल्या मुलांना चांगल्या उच्च प्रकारचं इंग्लिश माध्यमातलं शिक्षण मिळावं यासाठी स्थापन केलेलं असल्यामुळे मला खरंच अभिमान वाटतो मस्के कुटुंबियांचं, ज्यांनी या शाळेची स्थापना केली. आज इथे येऊन मला खरंच अतिशय आनंद होत आहे. धन्यवाद. सगळ्या मुलांना सर्वांना शुभेच्छा.
Akshay Anarase, C news Marathi, Loni.